पावसाळा आला की जनावरांना पोटाचे आजार जास्त होतात, पण घाबरू नका. काही घरगुती उपायांनी तुम्ही ही समस्या सुरळीत नियंत्रणात ठेवू शकता. पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करायला विसरू नका. सुरुवात करूयात सौम्य पोटफुगीपासून. जर जनावर सुस्त वाटत असेल, डाव्या बाजूच्या पोटाचा आकार वाढलेला असेल तर पोटफुगी असू शकते. घरगुती उपाय म्हणून पन्नास ग्रॅम आलं, एक लसूण, तीन वेलदोडे, पाच लवंगा अर्धा लिटर पाण्यात उकळा. थोडा गूळ टाका आणि ताजा काढा तयार करा. हा काढा दिवसातून एक दोन दिवस द्या. वासरांना याचं अर्ध प्रमाण द्या. आता बोलूयात अतिसाराविषयी. जर जनावरांना पाण्यासारखे जुलाब होत असतील तर दूषित पाणी हे कारण असू शकतं. एक मूठ चहाची पानं एक लिटर पाण्यात उकळा, त्यात आलं घाला. हे द्रावण दिवसातून दोन वेळा द्या, तीन ते चार दिवस. दररोज नवीन तयार करा. तसंच पेरूच्या ताज्या पानांचा काढाही अतिशय उपयोगी ठरतो. अर्धा किलो पानं तीन ग्लास पाण्यात उकळा. हा काढा दिवसातून दोन वेळा द्या. पोटॅशियम परमँगनेटचे पाच ते दहा खडे एक लिटर पाण्यात मिसळून जनावरांना पाजाल तरीही याचा फायदा होतो. इतर किरकोळ पोटदुखीवर आल्याचा रस पाचशे मिली, शेवग्याच्या पानांचा रस पाचशे मिली आणि मध दोनशे मिली एकत्र करून दिवसातून दोनदा द्या. अशाच उपयुक्त आणि सोप्या उपायांसाठी हॅलो कृषी फॉलो करायला विसरू नका.